नमस्कार. स्पर्धा परीक्षांमध्ये काही प्रश्न असे असतात जे दिसायला खूप सोपे वाटतात, पण हमखास आपलं उत्तर चुकवतात, बरोबर ना? आज आपण बुद्धिमत्ता चाचणीमधल्या अशाच एका प्रसिद्ध हस्तांदोलन समस्येवरच, म्हणजेच हँडशेक प्रॉब्लेमवर सविस्तर बोलणार आहोत. आणि विश्वास ठेवा, हा जो गोंधळ टाकणारा प्रश्न आहे ना, तो एका अगदी सोप्या सूत्रानं कसा सोडवायचा हे मी दाखवणार.
चला तर एका अगदी छोट्याशा उदाहरणाने सुरुवात करूया. समजा एका खोलीत पाच लोक आहेत आणि प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या प्रत्येक व्यक्तीशी फक्त एकदाच हात मिळवते, तर एकूण किती हस्तांदोलनं होतील? आता प्रश्न एकदम सोपा वाटतोय, नाही का? पण गंमत म्हणजे इथेच अनेकांचा गोंधळ उडतो.
आता बघा, पटकन असं वाटू शकतं की पाच गुणिले चार म्हणजे वीस उत्तर असेल, पण तसं नाहीये. कारण असं केलं तर प्रत्येक हस्तांदोलन आपण दोनदा मोजतोय. म्हणजे समजा अ ने ब शी हात मिळवला आणि ब ने अ शी. अरे, हे तर एकच हस्तांदोलन झालं ना? म्हणून आपल्याला फक्त नवीन हस्तांदोलनं मोजायची आहेत. म्हणजे कसं, पहिली व्यक्ती उरलेल्या चार लोकांशी हात मिळवेल. आता दुसरी व्यक्ती, तिचं पहिल्या व्यक्तीशी हस्तांदोलन आधीच झाले, म्हणून ती फक्त उरलेल्या तीन नवीन लोकांशी हात मिळवेल. तिसरी व्यक्ती दोन नवीन लोकांशी आणि चौथी व्यक्ती फक्त एका नवीन व्यक्तीशी.
आणि मग जेव्हा आपण या सगळ्याची बेरीज करतो, म्हणजे चार अधिक तीन अधिक दोन अधिक एक, तेव्हा आपल्याला मिळतं आपलं अचूक उत्तर दहा. आता इथे फक्त पाच लोक होते म्हणून हे असं बोटांवर मोजणं सोपं गेलं.
पण आता विचार करा, जर हेच पाच लोक नाहीत तर एका बैठकीत एकतीस सदस्य आहेत, मग काय करणार? एक एक करून मोजत बसणं, बापरे, ते तर शक्यच नाही, विशेषतः परीक्षेच्या हॉलमध्ये जिथे वेळेचं एवढं प्रेशर असतं. पण घाबरू नका, सुदैवानं याच्यावर एक एकदम सोपा उपाय आहे.
आणि तो उपाय आहे हे एक छोटंसं सूत्र, एन गुणिले कंसात एन वजा एक आणि या सगळ्याला भागिले दोन. इथे एन म्हणजे काय, तर लोकांची एकूण संख्या. अगदी सोपं. हे सूत्र इतकं जबरदस्त आहे की लोकांची संख्या कितीही मोठी असो, उत्तर काही सेकंदात मिळतं.
चला तर मग आपलं ते एकतीस सदस्यांचं उदाहरण घेऊया आणि हे सूत्र वापरून बघू. इथे एनची किंमत काय होणार? बरोबर, एकतीस. तर सूत्रानुसार एकतीस गुणिले कंसात एकतीस वजा एक म्हणजे एकतीस गुणिले तीस आणि याला भागिले दोन. उत्तर काय आलं? चारशे पासष्ट. पाहिलत, जे काम करायला तास लागला असता ते काही सेकंदात झालं.
बरं, आता सूत्र तर आपल्याला कळलंय, मग चला थोडा सराव करूया. ही उदाहरणं थेट मागच्या काही परीक्षांमधून घेतलेली आहेत, म्हणजे आत्मविश्वास आणखी वाढेल.
ठीक आहे, पहिलं उदाहरण बघा. एका स्टेजवर अठरा वक्ते आहेत आणि नियम तोच, प्रत्येकजण दुसऱ्या प्रत्येकाशी एकदा हात मिळवतो. एकूण किती हस्तांदोलनं होतील? चला लगेच सूत्र वापरू. इथे एन किती आहे? अठरा. म्हणजे अठरा गुणिले अठरा वजा एक म्हणजेच सतरा आणि भागिले दोन.
याचं उत्तर येतं एकशे त्रेपन्न. बघा किती पटकन आणि अचूक उत्तर आलं. हेच तर या सूत्राचं वैशिष्ट्य आहे.
चला, अजून एक उदाहरण बघूया, म्हणजे हे डोक्यात पक्क बसेल. एका पार्टीमध्ये वीस लोक जमले आहेत आणि हो, नियम तोच आहे, प्रत्येक जण प्रत्येकाशी एकदाच हस्तांदोलन करतो. ओके, तर आपली प्रक्रिया तीच राहणार आहे. इथे एन आहे वीस, म्हणजे वीस गुणिले एकोणीस भागिले दोन. आणि उत्तर आलं एकशे नव्वद. पाहिलं, एकदा का हे सूत्र आणि त्यामागची आयडिया लक्षात आली की असे प्रश्न अगदी सहज सुटतात.
बरं, आत्तापर्यंत तर सगळं सोपं होतं, पण परीक्षक थोडे हुशार असतात. ते कधीकधी प्रश्न उलटा फिरवून विचारतात. म्हणजे ते आपल्याला एकूण हस्तांदोलनं किती झाली हे सांगतात आणि विचारतात की तिथे लोक किती होते. मग अशा वेळी काय करायचं?
हे उदाहरण बघा. एका राजकीय सभेमध्ये एकूण सहासष्ट हस्तांदोलनं झाली, तर तिथे किती अधिकारी उपस्थित होते? आता आपल्याला एन शोधायचं आहे. चला बघूया हे कसं करायचं.
घाबरू नका, यासाठी पण एक सोपी ट्रिक आहे. नीट लक्ष द्या. पहिली स्टेप, जी हस्तांदोलनांची संख्या दिली आहे, म्हणजे सहासष्ट, तिची दुप्पट करा. सहासष्ट गुणिले दोन झाले एकशे बत्तीस. आता थोडं आठवा, आपलं सूत्र काय होतं? एन गुणिले एन मायनस वन भागिले दोन. याचाच अर्थ एन गुणिले एन मायनस वन बरोबर एकशे बत्तीस. म्हणजे आपल्याला अशा दोन लागोपाठच्या संख्या शोधायच्या आहेत ज्यांचा गुणाकार एकशे बत्तीस येतो. आता हे शोधायची सोपी पद्धत म्हणजे एकशे बत्तीसपेक्षा मोठी पण त्याच्या अगदी जवळची पूर्ण वर्ग संख्या शोधा. ती कोणती आहे? बरोबर, एकशे चव्वेचाळीस. आणि एकशे चव्वेचाळीस कशाचा वर्ग आहे? बारा.
तर याचाच अर्थ त्या सभेमध्ये एकूण बारा अधिकारी उपस्थित होते. बघा, ही पद्धत लक्षात ठेवली की असा उलटा प्रश्न आला तरी अजिबात गोंधळ होणार नाही.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. हा जो लॉजिक आपण शिकलो ना, तो फक्त हस्तांदोलनापुरताच मर्यादित नाहीये. चला बघूया हे सूत्र अजून कुठे कुठे वापरता येतं.
आता जरा विचार करा, हस्तांदोलनाचा प्रश्न आणि एखाद्या क्रिकेट किंवा कबड्डी स्पर्धेतल्या सामन्यांचा प्रश्न, यात काही साम्य दिसते का? दोन्हीमध्ये काय होतंय? एका ग्रुपमधला प्रत्येक घटक दुसऱ्या प्रत्येक घटकाशी एकदाच जोडला जातोय. हस्तांदोलनात व्यक्ती जोडली जाते, सामन्यांमध्ये टीम जोडली जाते. लॉजिक तर सेमच आहे. त्यामुळे जे सूत्र हस्तांदोलनासाठी वापरलं तेच सामन्यांची संख्या मोजायलाही वापरता येतं.
विश्वास बसत नाहीये? चला एका उदाहरणाने हे समजून घेऊया. एका स्पर्धेत आठ टीम्स आहेत आणि प्रत्येक टीम दुसऱ्या प्रत्येक टीमसोबत एक सामना खेळते. तर एकूण किती सामने होतील? इथे आठ टीम्स म्हणजे आपल्यासाठी जणू आठ लोकच आहेत, म्हणजे एन झाला आठ. आपलं सूत्र वापरूया, आठ गुणिले आठ वजा एक म्हणजे सात भागिले दोन. उत्तर आलं अठ्ठावीस. एकूण अठ्ठावीस सामने खेळले जातील.
यावरून हेच सिद्ध होतं की एकदा का मूळ लॉजिक कळला की मग प्रश्न कसाही फिरवून विचारला तरी उत्तर देता येतं. आणि हीच हीच आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट. प्रश्न वेगळा, पण तर्क तोच. जर आपण प्रश्नाच्या शब्दांमध्ये न अडकता त्यामागचा मूळ पॅटर्न ओळखायला शिकलो, तर बुद्धिमत्ता चाचणीतले अनेक प्रश्न अगदी जलद आणि अचूकपणे सोडवता येतात. आता आपण हस्तांदोलनं बघितली, सामने बघितले, पण विचार करा, हाच लॉजिक, हेच सूत्र अजून कुठे कुठे लागू होत असेल? एखाद्या कम्प्युटर नेटवर्कमधले कनेक्शन्स असतील किंवा एखाद्या ग्रुपमध्ये किती वेगवेगळ्या लोकांच्या जोड्या बनू शकतात, या सगळ्या ठिकाणी हाच तर्क वापरला जातो. गणितातलं हे एक साधंसं सूत्र आपल्या आजूबाजूच्या जगात किती वेगवेगळ्या ठिकाणी लपलेलं आहे, याचा विचार नक्की करून बघा.